आता बातमी आहे महिला सक्षमीकरणाशी संबंधित. धाराशिवच्या उमरगा शहरातील कार्यरत सिमाबाजी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या विविध कार्यशाळेच्या माध्यमातून तालुक्यातील महिला आणि मुली केवळ आत्मनिर्भरच नव्हे तर जीवन जगण्याचा नवा दृष्टिकोन प्राप्त करत आहेत.
अलग हुनर उनके हाथों में आएगा और उसके जरिए उनकी कमाई का जरिया चालू होगा.
यहाँ आके मुझे ऐसा लगा है कि मैं आगे बढ़ सकती हूँ. बाकी मुझे आगे बढ़ने का तरीका भी सिखाया है कैसे.
म्हणजे इथं फक्त शिवण क्लास सोडून जीवन कसं जगायचं कोणत्या पद्धतीनं याबद्दल पण चांगल्या पद्धतीनं शिकवतात. मला असं स्वतःवर कॉन्फिडन्स आहे की मी एका नवरीची मेहंदी पण काढू शकते आणि मी इथं आल्यापासून ना कपडे एकदम परफेक्ट येतात मला शिकायला.
लड़कियों को और औरतों को अपने पैरों पर खड़ा होंगे उन्होंने.
उमरगा शहरातील जावेद लदाफ आणि सीमा लदाफ या विवाहित जोडप्याने सिमाबाजी सामाजिक बहुउद्देशीय संस्थेची स्थापना करून आपल्या तालुक्यातील आणि परिसरातील मुली आणि महिलांना गेल्या काही महिन्यांपासून आत्मनिर्भर बनवण्याची चळवळ सुरू केली आहे. या संस्थेच्या माध्यमातून शिवण क्लास, मेहंदी काढणे, ब्युटी पार्लर चालवणे अशा विविध कलाकुसर शिकवले जाते. 2 महिन्याच्या कोर्समधून बाहेर पडलेल्या मुली आणि महिलांमध्ये आत्मविश्वास आणि जगण्याचा नवा दृष्टिकोन निर्माण झाल्याचे अनुभवास येते.
सर, मैंने मेहंदी क्लास और सीवन क्लास यहाँ पे चालू करे क्योंकि लड़कियों को और औरतों को अपने पैरों पर खड़ा होंगे उन्होंने, कुछ अलग हुनर उनके हाथों में आएगा और उसके ज़रिए उनकी कमाई का ज़रिया चालू होगा और जो भी अपनी ख्वाहिशात है वो उसको पूरा कर पाएंगे उन्होंने. और पहले सर 20-20 के तो 3 बैच थे, सिलाई के 2 और मेहंदी के 1 बैच थी, वो पूरी कंप्लीट हो गई, उसके सर्टिफिकेट हमने डिस्ट्रीब्यूट करे. अब हमारी यहाँ न्यू बैच चालू है मेहंदी की भी और सेवन क्लास की भी, 2 नए बैच चालू करे हमने. 20-20 के भी 40 एडमिशन सिलाई के हैं और 25 एडमिशन मेहंदी क्लास के हैं.
तकरीबन कितने महिलाएं यहाँ पे क्लासेस में है आपके?
पहले के तो 60 हो गए और अभी बोले तो 60 के ऊपर है.
कोर्स पूर्ण करणाऱ्या मुली आणि महिलांना प्रमाणपत्राचे वाटप सोहळा शहरातील हमीदनगर भागातील दर्गा हॉलमध्ये दिनांक 20 जुलै रोजी संपन्न झाला. यावेळी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, विभागीय युवती सेना निरीक्षक आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले, शिवसेना नेत्या शिवाईताई किरण गायकवाड, सायरा बानो अत्तार आणि डॉक्टर ऋतुजा साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान युवा सेना विभागीय निरीक्षक किरण गायकवाड यांनी या संस्था चालकांची भेट घेऊन सर्व विद्यार्थिनींचे मनोबल वाढवले.
माझं नाव शेख अंजुम बाबलाल आहे. मी कुर्ग्या गावाहून येते. मला म्हणजे माझी काकू सांगितले की उमरगा येथे असे सेवन क्लास आणि मेहंदीचा कोर्स चालू आहे, म्हणून मी ते ॲडमिशन करण्यासाठी आले.
इथं येऊन मला 2 महिने झाले. इथं एकदम चांगल्या पद्धतीनं शिकवतात. जिने तालीम हे पण घेत आहे त्याच्यामध्ये. म्हणजे इथं फक्त शिवण क्लास सोडून जीवन कसं जगायचं कोणत्या पद्धतीनं याबद्दल पण चांगल्या पद्धतीनं शिकवतात. सीमाबाजी बहुउद्देशीय फाउंडेशन हा एक असा कोर्स आहे की स्वतःच्या पायावर कसे उभा होता येईल याबद्दल आम्हाला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे.
काय तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स, तुमच्या जीवनामध्ये काय बदल झाल्यासारखं वाटतं?
मला ना इथं मेहंदीचं कोन पण धरता येत नव्हतं. इथं आल्यापासून मला असं स्वतःवर कॉन्फिडन्स आहे की मी एका नवरीची मेहंदी पण काढू शकते. आणि मी इथं आल्यापासून ना कपडे एकदम परफेक्ट येतात मला शिकायला. मला असं वाटते की मला आता लाईफमध्ये ना असं स्वतःवर एवढा कॉन्फिडन्स आहे की मी काहीतरी जीवनात करू शकते.
तो मेरा नाम सादिया फातिमा है. मैं यहाँ पे उमरगा और मुलज रोड से आ रही हूँ सीमाबाजी फाउंडेशन में सीखने के लिए. मैं यहाँ पे मुझे पता चला कि सिलाई मशीन की क्लास स्टार्ट हो रही है. मैंने यहाँ के देखा, बहुत सी सारी क्लासें स्टार्ट हो रही है, सिलाई मशीन, मेहंदी और बहुत सारी क्लासें यहाँ पे स्टार्ट हो चुकी हैं. मैं यहाँ पे सिलाई मशीन में एडमिशन ली, मेहंदी क्लास में एडमिशन ली. मुझे पहले मैं सिलाई भी पैंडल मारने नहीं आता था सिलाई मशीन का. फिर मैं अब थोड़ा थोड़ा करके मैं इतना अच्छा सीख चुकी हूँ कि मैं किसके भी कपड़े सी सकती हूँ, बहुत सारे कस्टमर के कपड़े सी सकती हूँ. मैं इतनी काबिल हो गई हूँ कि सीमाबाजी फाउंडेशन में आके मुझे इतनी काबिलियत मिली है कि मैं कुछ भी कर सकती हूँ. मतलब यहाँ आके मुझे ऐसा लगा है कि मैं आगे बढ़ सकती हूँ.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.